आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून एका बत्तीस वर्षीय युवकाचा खून करून त्याचा मृतदेह पुरून ठेवल्याची खळबळजनक घटना सोलापूर जिल्ह्यातील मोहोळमध्ये घडली असून या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
नेताजी तानाजी नामदे राहणार सौदने, तालुका मोहोळ असे खून झालेल्याचे नाव आहे. तर विकास मारुती गुरव राहणार सौदने असे संशयिताचे नाव आहे. विकास गुरव यास पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयासमोर उभे केले असता दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी ठोठवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित व मृत हे दोघे एकाच गावातील रहिवासी आहेत. विकास यास नेताजीचे आपल्या आईबरोबर प्रेमसंबंध असल्याचा संशय होता. दरम्यान नेताजी हा गावातील गिरणीत दळण दळण्यासाठी चोवीस मे रोजी गेला होता, तो परत आलाच नाही. यानंतर नेताजीचे वडील तानाजी नामदे यांनी आपला मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार मोहोळ पोलिसात दिली होती. दरम्यान नेताजी याचा गावात शोध घेत असताना सौदानेतील आदित्य वाघमारे याने नेताजीला मोटरसायकलवरून विकास गुरव यांच्या घरासमोर पाहिल्याचे त्याने सांगितले. दरम्यान नेताजी घरी न आल्याने तानाजी नामदे यांना विकास गुरव यानेच नेताजीचे बरे वाईट केल्याचा संशय होता. दरम्यान फिर्याद दाखल होताच पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police head constable Sandeep Sawant, police head constable Dayanand Hembade, Amol Jagtap, Sandesh Pawar या पथकाने संशयित विकास गुरव यास अटक केली व कसून चौकशी केली असता त्याने नेताजीचा खून करून त्याचा मृतदेह शेतात पुरून ठेवल्याचे कबूल केले. पोलिसांनी पुरलेला मृतदेह बाहेर काढून पुढील कारवाई केली असून अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नितीन आतकरे हे करत आहेत.